तर आशा अनंत पवार अर्थात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या मातोश्री त्यांनी Sharad Pawar आणि Ajit Pawar हे एकत्र यावेत, काका पुतण्यामध्ये संबंध पुन्हा हे पूर्वीसारखे व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे ही अपेक्षा केवळ आशा पवार यांनीच व्यक्त केली नाही, तर शरद पवारांच्या इतर नातेवाईकांकडून सुद्धा हाच सूर याआधी सुद्धा लावला गेलाय.
छान मागितले आशीर्वाद देव माझ्या दादाला, सर्वांना चांगले चांगलं वर्ष सुखी सुखी जाऊ दे,
घरातले सगळे वाद संपू दे देवा.
संपू दे. देवाला सांगितलं, पांडुरंगाला, दाराच्या मागची सगळी जाऊ दे.
आता या पद्धतीने सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले. लवकरात लवकर या वर्षात व्हावं असं वाटतंय. Sharad Pawar आणि अजितदादा एकत्र यावे.
हो हो
पांडुरंग गाराणं ऐकणार.
हो हो, ऐकणार.
मला वाटतं दादांच्या आई पवार परिवारात सर्वात मोठ्या आहेत. पांडुरंगाचरणी आज पंढरपूरला त्यांनी दर्शन घेत असताना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर त्यांनी उत्तर दिलं आणि घरातल्या ज्येष्ठांना हे वाटणं साहजिक असतं, पण त्याच्यामागं काय कारणं आहेत, काय वेगवेगळे आहेत, अर्थातच कुटुंबांनी एकत्र येऊन त्यावर निर्णय घ्यावा. पण हे दोन्ही कुटुंब एकत्र यावे अशी जरी प्रत्येकाची इच्छा असली तरी डॉक्टर जितेंद्र आव्हाड सारख्या विद्वान नेत्यांना असं कधीच वाटणार नाही की दोन्ही कुटुंब एकत्र यावे. त्यामुळे आशा काकींनी मांडलेली भावना ही अत्यंत प्रांजळ आहे. शेवटी त्या परिवारातले लोक एकत्र येऊन तो निर्णय घेतील.